आज जगभरामध्ये ख्रिसमसचा सण जो आहे तो मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातोय. हा सण गोवा आणि वसईमध्ये सुद्धा साजरा केला जातोय. आपण दृश्यांमध्ये पाहतोय, देशभरामध्ये नाताळ हा सणाचा आनंदोत्सव साजरा होत असताना ख्रिस्ती बांधवाच्या कुटुंबात या उत्साहाला उधाण आलंय. आकर्षक रोषणाई तसंच काही ठिकाणी क्रिसमस ट्री उभारण्यात आले आहेत, तर शहरामधील विविध चर्चसह प्रत्येक ख्रिस्ती कुटुंबात येशू जन्मोत्सव साजरा झालाय. चर्चमध्ये सुद्धा नाताळच्या पार्श्वभूमीवर मागील काही दिवसांपासून अनेक धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक उपक्रम राबवले गेले. गवत, माती, पुतळे आणि चित्रांच्या सहाय्यानं येशू जन्माचे प्रसंग या देखाव्यातून साकारण्यात आले. तर रात्री दहा नंतर कॅरल ग्रुप प्रभू येशूची भक्तीपर गाणी गाऊन त्याची उपासना करण्यात आली. तसंच शहरातील काही चर्चमध्ये रात्री दहा नंतर प्रभू येशूच्या जन्मकाळाचा आनंद साजरा करण्यात आला. यावेळेस ख्रिस्ताची पवित्र वचनं सांगत त्याची विशेष उपासना करण्यात आली. तर जिंगल बेल्स जिंगल बेल्सची धून सुद्धा ऐकवली गेली. केक, भेटवस्तू असं उत्साहाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळतंय. त्याचबरोबर देशातील मुंबई, दिल्ली आणि कोलकाता या प्रमुख शहरांसह देशातील इतर भागात सुद्धा ख्रिस्त बांधवांनी स्थानिक चर्चमध्ये जाऊन प्रार्थना केली. सर्व चर्चमध्ये ख्रिसमस निमित्त विशेष क्रिसमस ट्री, चांदण्या आणि बेल्सची मनमोहक सजावट करण्यात आली आहे.